सैन्यांचा टिकाव लागणे फार अवघड होते. मुघल सरदार दिलेर खानाने 40,000 सैन्यांसह पुरंदरगडाला वेढा दिला होता व गड घेण्याचा प्रयत्न केला. मुरारबाजींनी गडावरील सैन्य घेऊन गड झुंजवण्याची शर्त केली. स्वराज्याचे नुकसान पाहून छत्रपती शिवाजी महाराजांनी मिर्झा
आता आपण मुरारबाजी देशपांडे यांच्या समाधीस्थळी आलो आहोत. दर्शन घेऊया.
राजे जयसिंग यांना 11 जून 1665 रोजी भेटण्याचे ठरवले. नेमके याच दिवशी दिलेर खानाने पठाणच्या फौजीनिशी पुरंदर माचीवरील बालेकिल्ल्यावर आक्रमणाला सुरुवात केली. गड राखण्यासाठी मुरारबाजी 700 निवडक मावळ्यांसह बालेकिल्ल्यावरून उतरून पठाणांवर झडप घातली. या झडपेत अर्ध्याहून अधिक मावळे ठार झाले. तरीही हल्ला चालूच होता. हा पराक्रम पाहून दिलेर